हॅलो नमस्कार, मी आहे DK. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन डेस्टिनेशनमध्ये. मी आहे DK from Bangalore. मी आणि आज जातो कोल्हापूर ते रत्नागिरी. आता मला असं वाटतं कुठल्या तरी कुरिअर कंपनीमध्ये कामाला आहे आणि सगळं कुरिअर आपल्याला पोहोचवायचे आहेत घरी, अशी अवस्था आहे माझी आता.
कामाला आहे.
सकाळी 9 समोरच झालंय ॲक्सिडेंट, बस आणि ओमनीचा ॲक्सिडेंट झालाय. समोर बघा ॲक्सिडेंट झालाय, बस आणि ओमनी. बंद पडली की गाडी? होय की बंदच पडली ही काय? कसं बोलतो तसंच पडलं की बंद. दुसऱ्या गाडीत चला भरा, हीच अवस्था आहे. हॅलो नमस्कार, मी आहे DK. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन डेस्टिनेशनमध्ये. मी आहे DK from Bangalore. मी आणि आज जातो कोल्हापूर ते रत्नागिरी. आणि आमच्या ड्रायव्हर काकांचा मोबाईल हरवला, अजून काय सापडलं नाही वाटतं त्यांना. ते हरवलं वाटतं कुठेतरी, फक्त बस स्टँडमध्येच वाटतं मला तरी.
तुम्हाला माहित आहे.
आम्ही बस स्टँडपासून आलो होतो. मला तरी वाटत हां ऑइल घ्यायला गेले होते ते, मग आतापर्यंत यायला पाहिजे होते ते.
ऑइल घ्यायला घेतला ना, ऑइल घ्यायला गेलता. तिथं नाही गेलता. मोठी गाडी असल्यामुळे वेळ लागणार ना, टू व्हीलर घेऊन जा आपण.
हां,
टू व्हीलर नेली असती लगेच आले असते.
सकाळी 9 वाजल्यापासून आम्ही वाट बघतोय या फुलांचं. या रत्नागिरीमध्ये जास्त डिमांड आहे दिवाळीमध्ये. पूर्ण गाडी भरलेली आहे, ती फुलांची भरलेली आहे.
होय होय.
आणि 2 तास वाट बघून आम्ही 11 वाजता निघालो आणि तेवढाच ड्रायव्हर काकांचा मोबाईल हरवला जाता जाता. आणि आम्ही LPG gas भरायला बसलो होतो, तेवढ्यात ते दुसरे काका आले आणि त्यांचा मोबाईल हरवल्यामुळे ते घ्यायला गेले. तर बघू आता काय होतं ते. लई बेकार जर्नी आहे. आता किती वाजता पोहोचणार आणि किती वाजता नाही मला नाही माहिती. आता वाजले दुपारचे 12, 12 4 वाजेपर्यंत पोहोचणार आम्ही. दिवस एकदम खराब जाणार आहे माझा. आणि हे समोरचे काका
मारा.
हा.
कुठली ह्याच्यावर मारायची?
कुठं मारायची वरती?
हा, कोपऱ्यात मारायची.
मग ती सोडा की थोड्या.
ते सोडा नाही, तुम्ही ते आता मारा.
बरोबर, चाल.
पाठीमागे बसते.
पाठीमागे बस
दाबा उद्या कॅरी बॅग वरनं टाका पाठीमागे ढकला दिला.
द्या
हे शिस्तीत आहे, हे डबा आहे.
डमरू एकदम तर राहू दे.
माग.
कशाला टाका माघारी.
शेवटी मोबाईल भेटला. आता आपण निघालेलो आहोत रत्नागिरीसाठी.
हे काय आहे?
हे कॅमेरा आहे व्हिडिओ शूटचा.
कसला आपला ते युट्यूबवर टाकणार काय?
हा हा, युट्यूबला तुम्ही डायरेक्ट कोल्हापुरात फेमस होणार बघा तुम्ही फक्त.
बघा काय सांगताय, युट्यूबवर आहे बरोबर टाक टाक बाबा.
हा हा,
आता आपण निघालो म्हणा, ड्रायव्हरची अशी गत झाली म्हणून
ड्रायव्हर ना आता मला असं वाटतं कुठल्या तरी कुरिअर कंपनीमध्ये कामाला आहे आणि सगळं कुरिअर आपल्याला पोहोचवायचे आहेत घरी, अशी अवस्था आहे माझी आता.
कामाला आहे.
सकाळी 9 वाजल्यापासून वाट बघून बघून आता वाजले 12:30 ना, 4:30-5 वाजेपर्यंत पोहोचू आपण, मला तरी वाटतं 4 वाजता.
हा, 4 वाजे, 4 वाजे पण नेणार तुम्हाला.
आणि आपल्याला हे पोचवायचेच पण आहे, ते येतील ना आपल्याला.
हे हे नाही, हे तुम्हाला सोडल्यावर हे जायचं आहे.
पण सगळं आतमध्ये, माझं सगळं आतमध्ये पडलेलं आहे, लांजाच आहे ना.
हे लांजाच आहे सगळं. दाबोळात उतरायचं आहे.
Okay okay okay.
Dabhol आहे फाट्याला, त्याचं टाम टाम उचलून टाकायचं.
हां,
ते काय घालते, येते नेते. हे सगळं रेकॉर्ड होते आपण पटेल.
ते कट करणार मी. ते का कोल्हापूर नाही, ते कोल्हापुरात नॉर्मल आहे हे शब्द.
ते हो, आईला एक व्याज द्यायला लागला की बरं. हा, हा. हे तुम्ही म्हणता ना हे
नाही नाही, तसं काय नाही, हे कोल्हापुरात आपलं हे नॉर्मल शब्द, याच्याशिवाय कोल्हापूर ओळखलं जात नाही.
हे अशी आमची परिस्थिती होत्या, शिटा नसल्यामुळे असं काय काय गोळा करायला लागते, मग आम्ही जाणार. काय सांगू,
सकाळी मी 8:30 वाजता आलो कोल्हापूरला, तर त्याच्यानंतर तुमच्याशी बोलणं वगैरे करून 9 वाजता आपण पोहोचलो.
गाडी बसलो.
11:30 वाजता आम्ही बस स्टँडवरून निघालो आणि परत यांचा मोबाईल हरवला, ते आणायला गेले तिथं 1 तास गेला परत.
हॅलो, हा बोला. हा, 4.
12:30 वाजले आता निघालोय आता.
होय, आता निघालो.
जाम बेकार हा पूर्ण आजचा दिवस, वाटलं पण नव्हतं एवढा खराब झाला.
नाही नाही,
मोबाईल नशिबात भेटला तो.
<laughs> होय का? देव मी घरी आहे भाई, ते तिथे त्याच्या त्या बॉक्सवर ठेवलेलं काय, तिला गेलो दुकानात.
हा हा हा.
अहो कोणतरी उचला एवढं करायला. तू काय म्हणलं होतं का, मला काय माहित कोणाचा आहे, वाजतोय वाजून म्हटलं. अरे म्हटलं माझा आहे, मी आईल घेतलं नाही होय. हा हा असं
मग विचारायचं तरी, हा विचार, हा मोबाईल कोणाचा तरी हा इथं आहे.
हा. मी त्याला बोललो की अहो धरून सांगितलं की नाही हाय मोबाईल माझ्याकडे, माझ्या जीवा जीव नाही राव म्हणलं.
जीवा जीवाने सगळंच गेलं की मोबाईल गेलं म्हणजे.
होय. म्हणलं गाडी घेऊन आलता ना तुम्ही, तिकडे लावलेली.
हा हा
होय, गाडी कुठे आहे? अहो ही गाडी आणली आता, ती गाडी तिकडे आंबेवाडीत लावली म्हणलं. तुम्ही उचलून सांगितलं असता का नाही माझ्याकडे मोबाईल आहे, तर मी गप बसलो असतो.
हा हा हा.
हो, कुठे गेलो असतो? आहे नंतर उद्या द्या म्हणून बंद करून ठेवा.
तिकडनं माझी आई फोन करते, अरे कुठं आहेस कुठं, सकाळी 8 वाजल्यापासून तू कोल्हापुरातच आहेस, काय करतोस का तिथं? अरे काय बोलत नाही काय ना. मला 4-4:30 वाजेपर्यंत पोहोचू मला तरी वाटतं. 12:45 वाजला आता. Okay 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 okay. शहरात जातच नाही हा रस्ता, शहराच्या बाहेरून. हा बरोबर बरोबर, हातंगले तिकडनं तो रस्ता जातो, बरोबर.
सांगवेडा. हम्म
हा बरोबर, सांगलीच्या रूटला.
हम्म हम्म.
हा हा हा.
पुरा मोठा.
बरोबर, समजलं समजलं. आता आपण आलो आहोत सिटीच्या बाहेर. आता जरा गाडी फास्ट जाईल असं वाटतं मला.
मग तुमच्या इथून दिवसाला किती फेऱ्या होतात तुमच्या?
एक एक एक
एकच? सकाळी जाणार, संध्याकाळी येणार.
काय नाही,
हा. त्या पॅसेंजर भरेपर्यंत 2-3 तास लागतात.
नाही नाही, आलं की लगेच येत्यात, लगेच वेळ लागतो.
हा
कसं आहे त्या पॅसेंजर एक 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 दोन दोन येते की नाही, ते वेळ लागतात.
हा हा हा, तो एक बरं पडतं.
एकदम ग्रुप आला की नाही, या त्या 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 दोन त्या तीन त्या आठ, मग लगेच पटकन गाडी भरते.
पावसात एवढा काय त्रास होत नाही गाडी चालवता, पण उन्हाळा आला ना गाडी चालवणं आणि गाडीत बसणं पण जाम कठीण होऊन जातं.
पावसाळ्यात एवढं काय वाटत नाही.
वाटत नाही, मस्त वाटतं गाडी चालवताना वगैरे. ही कोणती गाडी आहे? रत्नागिरी बेळगाव. ती सकाळी 6 वाजता निघते.
हा, त्याची 5-5.5 तास लागते यायला.
हा, 6 तास लागतात, 6-7 तास.
मी 1993.
हा, 1993 तेव्हापासून कोल्हापूर रत्नागिरी गाडी चालवत आहे.
नाही नाही, 2006.
2006 पासून कोल्हापूर रत्नागिरी गाडी चालवत आहे.
2006.
बाबा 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 बाबा.
1993ला माझी, 1993ला दहावी झाली.
हा
दहावी झाली, भरतीचा ट्राय केला.
हा.
मी हॉकी खेळतो, हॉकी.
हॉकी खेळायचे तुम्ही?
हा, नॅशनल लेवलला हॉकी खेळलोय शाळेकडनं.
हा हा. मग नंतर पुढं ट्राय नाही केलं का?
गेला की पोलीस भरतीला ट्राय केला साताऱ्यात,
हा हा
गेलो भरतीला.
हा.
म्हणजे अशी आमची परिस्थिती अशी नाही की हा, म्हणजे असेच हो, कुठं पैसे बिशे आमचं.
तेव्हा चांगले नव्हते. हा हा, तेव्हा तर एकदम पैशाची हेच होते.
ऊस खाई तर कराडवरून चालू झालं आम्ही.
हा, ऊस खायला फक्त कराडवरून.
म्हणजे भरतीला गेलो थोडा, तिथं 2 दिवस पैसेच आपलं मोजकंच पैसे दिले आम्हाला, 150 रुपये.
हा हा
त्यावेळी तिकीट किती रुपये? 35 रुपये तिकीट.
हा. कुठून ते कुठून?
इथून ते ह्याला सातारा.
हा.
तेव्हा माझ्या खिशात किती बाला पगार आमच्या कमी असल्यामुळं 150 रुपये दिले कधी मला.
हम्म. हा हा
150 रुपये दिलं. 150 रुपये ते काय काय करणार, सकाळी चहा नाश्ता.
हा. तेव्हा चहा कितीला होता?
हा हा, 1 रुपये, 1 रुपये, 1-1.5 रुपये चहा होता.
1 रुपये, 2 रुपये, 1 रुपये चहा. हा
वडापाव 3 रुपये होता.
हा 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 हा. बाबा.
तिथं 35 रुपये तिथं. आता ते भरतीला म्हणजे आम्हाला रूम काय नाही,
हा, तुमचं तुम्ही करायचं सगळं.
रूम कुठलं अजून म्हणजे आमची परिस्थिती ह्याच्यातच हो, ग्राउंडवरच की झोपायचं.
हा हा, ते तर आहे.
एक चादर होती, त्याच्यावर 2 दिवस तिथं काढलं आणि सगळं पैसे संपलं खाण्यापिण्याला.
हम्म. हा,
तिथं पळवतात किती पोलीस भरतीच्या टायमाला, भूक लागते या या या.
ते तर आहेच. मग त्यांच्याकडनं काय सोय नव्हती जेवणाची वगैरे?
काय तिथं कसं नाही त्यावेळी काय सोय ती करत होते.
हा
तुम्ही काय भरती झाला हवे तेव्हा तुम्हाला काय भरती झाल्यानंतर तुम्ही भरतीला आता आलाय,
हा <laughs> हा, भरती झाल्यानंतर ते देणार, बरोबर. हा
फॉर्म फी 10 रुपये त्याची.
हा.
गेलो तिथं आज चालत त्यावेळी पाच सात आम्ही मित्र मित्र होतो.
हा. हा.
एवढे पैसे नसल्यामुळे काय करणार, ते पैसे आमचे संपलं, राहिलं 30-40 रुपये.
हम्म. हा.
तिथनं कसं तरी ट्रकमधनं फुकटात कराडपर्यंत आलो.
हा.
त्यावेळी <laughs> आज पोरं पोरग पोरच हो, 17 18 वर्ष, 18 म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालं.
हा, तेव्हा काय हात दाखवलं कोण पण, हा चला पुढपर्यंत सोडून देतो. हा.
त्यामुळे एवढं बी पोक्त नव्हतं. तब्येत अशी हा, म्हणजे पोरासारखं हो, बारीक.
एकदम दणकट. हा, ते तर हा.
आणि तिथं मग चला आता पोरं म्हणले तुला पैसे नाहीत. आता ह्याचं तिकीट काढायचं म्हणलं की ह्याला पैसे, माझ्याकडे कमी म्हणणार, माझ्याकडे कमी म्हणणार, पैसेच आहेत.
35 रुपये त्याला द्या. हा.
10-15 10-15 रुपये खिशात आमच्या. काय आता कसं करायचं तसं चला कराड मध्ये फुकटमध्ये ट्रकवाल्याने सोडला, कराड रोडला.
अरे वा, हा. हा. हा.
तिथं चालत चालत ऊस खाई घरात
अरे किती मग कराड ते किती दिवस लागले?
70 किलोमीटर चालत होतो.
70 किलोमीटर. किती दिवस लागले मग?
दिवस पूर्ण, हा पूर्ण म्हणजे आम्ही 12 वाजता सुटलो तिथनं, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत घरात.
हा. 17 की 70 किलोमीटर?
70 70.
70 किलोमीटर किती किती तास लागले मग?
हळूहळू चालत, म्हणजे असं काय नाही,
हा.
पळापळी नाही हो, आरामात.
हा, एकदम चालत आरामात.
एक तास चालायचं, एका तासात किती नाही नाही 10-12 किलोमीटर नाही.
हम्म. हा.
हा, तरी बघा की 6, 7:30 वाजता चांगला असेल की आम्ही 12ला सुटलेलो, 12ला सकाळी दुपारी.
हा. हा.
कारण आम्ही आमचं पेपर पेपर झालं, तिथे म्हणलं की जे जे पेपर झालं त्याच्या घरला जावा.
रत्नागिरी हुबळी.
काय मग आमचं पेपर झालं तर 9 वाजता आम्ही सगळे रिकामं झालतो.
हम्म. हा.
आता म्हणलं काय करूया, आता घराला जायला सांगितले, चला म्हणले.
4 5 5 4:30 5 वाजेपर्यंत.
6 नाही हो, 6 वाजता आहे
6 वाजता. एक तास तुम्ही रेस्ट कराल ना मग.
ते भाडा आहे. होय, नाही भाडं मी घ्यायला घेऊन काय काय 10 वाजले याला,
हा, बरोबर. हम्म.
मग उद्या जायचं नाही आपण.
हम्म, ते तर आहे. दिवसाला 3000 होतात तो तुमचे?
नाही, आंबा सीझन राहतात, आंब्याचा सीझन चालू झाला का रे मग राहतात.
हा. हा. हा, आंबेच पाठवायचे असतात, पॅसेंजर घ्यायचे नाही.
पॅसेंजर कुठं काय पॅसेंजर तुम्ही घेताना आठ बसवा, पेट्या घालायच्या ठीक.
<laughs>
हे आता असं कसं घातलं की नाही तशा पेट्या नसतोय आम्ही तर काय करायचं मग.
हा. गाडी जाते का मग लोड घेऊन?
पण 40-45 पेट्या घेऊन येते गाडीत किती.
हा.
हा कुठून ते गाडी नाही अशी नाही मग आंबा कुठून द्या हो, लोड करते असते.
आंबा घाटात. हा, ते ना ते त्याच्यामुळेच विचार.
एक आंब्याची एक आंब्याची पेटी नाही ना मला 20-22 किलो जाते.
हा.
तसल्या 40-45 पेट्या असतात आणि एका पेटीला आम्ही 150 रुपये घेतोय.
एका पेटीला 150.
150 150, 150 रुपये.
हा, एका पेटीला म्हणजे किती?
40 पेट्याच बघा, मिनिमम 40 पेट्या किती झाले?
6000 7000.
गाडी कुठे म्हणते पैसे मिळवायला.
ते तर आहे, तोच सीझन असतो ना.
हा
नंतर मग तो संपला की मग पॅसेंजर भरा.
मग पैसे
एका ट्रिपला 2000 फक्त.
होय, AMBA सीझन मारला की आमचं कसं असतं माहिती आहे काय? AMBA सीझन मारायचा, शाळेचा सगळा खर्च निघतोय बघा पोरांचा.
हा, पोरांच्या
बरोबर आहे.
तोपर्यंत शाळा सुरू होते.
हा, सगळंच आम्ही पोरांचे कपडे बिपडे, शाळेची फी बी हे सगळं घेऊन टाकतो.
हा हा,
आता काय मागायला नाही बघ, सगळं क्लिअर.
6 महिने दिवाळीपर्यंत का मागायचं ना.
दिवाळी त्यांचं सगळं क्लिअरच करून टाकतोय.
हा
वर्षाची फी बी काय असेल ते भरून टाकायची. परत पैसे 10 वेळा आमच्याकडे मागत बसलो तेव्हा नसते का आमच्याकडे पैसे?
हा, ते तर आहे.
मग तेव्हा आपला धंदा कमी जास्त असतोय.
ते तर.
आम्ही मग घर चालवलं
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets are.
एवढा पगार आहे फक्त आपला.
मी आता आलोय मलकापूर बाजारपेठ ना. इथून पुण्यासाठी एकदम शॉर्टकट आहे ना इथून
मलकापूर आहे,
मलकापूर.
कराड.
हा, वाया कराड. हा, प्रायव्हेट कंपनी.
बेंगलोरला जरा भारी आहे वातावरण.
वातावरण एक नंबर आहे.
आणि माणसं खाणं पिणं
जास्त ऊन नाही काय नाही, फक्त थंड वातावरण फक्त.
खाणं पिणं
खाणं पिणं तर तुम्हाला तिथं जास्त करून राईसच भेटणार.
हा हा राईस
आपल्याकडं चपाती भाकरी तसं काहीच नाही मिळणार. राईस फक्त, इडली, डोसा, राईस आणि पराठा. पराठा म्हणजे मैद्यासारखं पूर्ण. आता आवडत नाही तरी पण आता थोडं ॲडजस्टमेंट करावं लागणार आपल्याला.
मासा बिसा काय नाही.
मासा वगैरे खात नाही म्हणजे चांगलं नसतं.
हा
त्याच्यामुळे मग रत्नागिरीला आलो की तरच मग मासे वगैरे खायचे. चिकन वगैरे तेवढंच जास्त नाही. हां, ते पोलिसांना द्यायचं आहे ना.
बरोबर.
शिवाजी शिंदे एकदम टर्निंगला लावले त्याने गाडी.
गाडी.
आता ST कशी वळवायची ते सांगा.
टच झाली की नाही काय माहिती, टच झाली.
तेच झाल्यावर.
त्यांनी तिथं टर्निंगलाच लावले होते वाटतं.
वा वा. चालते का? हॅलो, कमा
सम्मा.
पुढे लागली की कमान.
हां हां, इथून इथून.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets lie in your heart so slow. But if you don't want to tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets lie in your heart so slow. But if you don't want to tell me now, I guess I'll never know. Here we go, turning all the wrongs into rights. Here we go, you can take me there tonight. Whoa, this life is all we own. Whoa, I can't stay if you can't let it go. I never really know what's going on.
आपण आता साखरपा पार केलाय. आता पुढचा जो स्टेशन आहे तो दाभोळ आहे ना? दाभोळ घाट. हा रस्ता कधी बनेल काय माहिती. हा रस्ता
हे मेड्या दाभोळ पण असं
पण पालीच्या पुढे लय बेकार रस्ता आहे.
आणि पाणी पुढे चांगला, पाणीच्या पुढे रत्नागिरी रोड चांगला आहे, सिंगल आहे चांगला आहे, हे बात आहे.
हा, सगळे दिवाळीला पळायलाच वाटतं.
होय, आता काम टाकून पाहिजे. तुम्ही सगळी घाटावरती असतात
इकडची नसतात जास्त, युपी या साईडचे असतात सगळे कामगार.
हो. हां,
दिवाळी किंवा हे सगळं आलं तर लगेच जातात ते.
मग का दिवस रात्र काम करते, तर मशीन कोण नेणार आहे?
<laughs> घेऊन पण जातात चांगला आहे.
<laughs> काय कोण माणसं असतात की वॉचमन विचमन असतात त्यांचं ते इथं 10 लाख रुपये भाड्यानं जागा घेतली आहे जागा देवळे पाट्याला.
हा हा.
हा, सगळी तिथं राहते ती काम करा. खोल्या बिल्या बांधल्या पत्र्याच्या हो.
हम्म.
हा भाऊ, साखर बॅग. हा, एक एक तास, एक तास कुठं बरोबर आहे का नाही येणार? मग
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting
आता आपण आलो आहोत पालीच्या पुढं आलो आहोत. जास्तीत जास्त अर्धा तास ना?
15-20 मिनिटात तुम्हाला रेल्वे.
15-20 मिनिटात
ते का आता 10, आता रस्ता चांगला आहे, 10 किलोमीटर, 10 10 नाही, 14 किलोमीटर आहे रेल्वे स्टेशन.
रेपटवणार वाटतं तुम्ही. हा. पण रस्ता चांगला आहे इथला.
हा, ह्यो रस्ता चांगला आहे.
हम्म.
रेल्वे स्टेशन कशी एवढं आता गर्दी नाही.
गर्दी नाही आता. संध्याकाळी आणि सकाळीच गर्दी असते.
सकाळची गर्दी आहे. तुम्हाला दिली की मला गर्दी लागणार, आपलं पुढं वाटत जाणार रोडच्या
हो, वाटत वाटत आहे. आपले 3 तास वेस्ट गेले तिथंच.
कुठं. हा,
ट्रकाची वाट लागली बघा इथे. ब्रेक फेल, हे फेल, ते फेल. छान. पण रस्ता चांगला का नाही आपण जसं रस्ते चांगले होतात ना तसे ऍक्सिडेंट जास्त होतात.
होय. हा, थोडा दिवस नंतर नंतर.
लालपडी रत्नागिरी लांजा. त्यांनी सुधरवायला पाहिजे हो, बसची क्वालिटी वाट लागल्या.
बेंगलोरला कसे
चांगले होतं सगळे एसी गाड्या.
सिटीमध्ये वाटत
सिटीमध्ये चांगल्या गाड्या आहे काय म्हणजे इलेक्ट्रिक जास्त आहे.
इलेक्ट्रिक गाडी जास्त आहेत का तिकडे? ते कसं काय सपाट आहे ना तिकडे, चढ उतार नाही ना तिकडे.
हा. नाही नाही.
आता आपल्याला डोंगर खोऱ्या ताकद लागत नाही त्या गाड्यात.
डोंगर. आणि हे आपल्या गाड्या एका वर्षानंतर ना एकदम फुस होऊन जातात. सुरुवातीला चांगलं असतं, मग चालून चालून मेंटेनन्स नीट ठेवत नाही मला तरी वाटतं.
हा, मेंटेनन्स नाही. हा, रस्ता कुठं आपल्या चांगला आहे.
त्याच्यामुळे पूर्ण बस एका वर्षात खडा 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 म्हणजे वाट वाजायला लागते पूर्ण.
हा, वाजायला लागते.
त्यांचं एकाच ड्रायव्हरकडे देत नाही रोड, एका ड्रायव्हरकडे असते ना बस, 17 ड्रायव्हर त्या गाडीवर.
हा हा. पण तिकडे कसं होतं का, एका ड्रायव्हरकडे एक बस असते.
हा, मग ते त्याला माहित असते या बसमध्ये मेंटेनन्स काय करायचं.
हा हा. त्या बसमध्ये स्पीकर लावतात, काही लावतात, जे पाहिजे ते करतात.
हा
कारण तेच गाड्या घेऊन जातात, तेच आणतात ना.
हा,
तिथं काय कधी झालं तर रिपेअरिंगला देतात, पण रिपेअरिंग नंतर तेच गाडी घेतात.
तिथं नाही, तो ड्रायव्हर उतरला की दुसरा करतो.
दुसरा धरतो हा.
त्यामुळे तो काय जाऊन तिकडे बोलतो. त्याचं काम झालं, ड्युटी लावली, ते गाडीचं काय काम आहे काय नाही सांगत नाही, काय नाही, तशीच लावते ते.
<laughs> काय ना, हा हा. माझी माझी ड्युटी संपली ना तू बघ हा.
नाही संपली. दुसरा ड्रायव्हर ते काढतो गाडी, त्याला ती गाडी काढून जायला गाडीचं काम आहे या या ते मी पुढे काय सांगत नाही, ते मी लावून देतो, त्याचं काम ड्युटी झाली.
त्याला काय समजणार आहे. हा. <laughs> तिथं तो की बघ आता मी तर गाडी आणली आहे, पण पुढच्या वेळी कुठल्या ट्रिपला जातो तेव्हा खराब होऊन जाते मग गाडी.
हा, मग रस्त्यात बंद पडते ते.
हम्म.
मी मग रस्त्यात बंद पडली की फोन लावतोय, गाडी बंद पडल्या, आणि गाडी खाली ड्रायव्हर कपडे काढून झोपून टाकले.
हा, गाडी बंद पडली. <laughs>
दुसरी गाडी येते तेव्हा, नाहीतर रिपेअर झाली तर झाली,
झाली तर हा, ते तर आहे.
नाही तर यांचा ओव्हरटाईम लागू दिवसभर.
मग त्याच्यामुळे कसं होतं माहिती का, प्रायव्हेट जे ट्रॅव्हल्स असतात ना त्यांची मजा होऊन जाते मग.
हा,
ते पाहिजे तेवढे रेट लावतात.
होय,
1200 2000, 1200 2000.
मग मग सर्व्हिस पण चांगली देतात.
हा, मग त्याच्यामुळे मग कसं ते गव्हर्नमेंट गाड्यांना कोण भाव देत नाही मग.
होय, आणि त्यांच्या गाड्या बुकिंग चांगलं सगळं, सीटा बिटा व्यवस्थित, परत टेप TV सगळ्या सुविधा.
हा हा हा. मस्त आहे ना बस तिकडचं. हम्म. आता पुण्यापर्यंत गाडी येते ना, त्या बसमध्ये वोल्वो आहे ना पूर्ण ती KSRTC, त्याच्यामध्ये पिक्चर लावतात पॅसेंजरसाठी, चांगल्या सुविधा आहेत.
KSRTC. हा.
त्याच्यामुळे कसं त्या बसने सगळेजण जातात.
त्या तुम्हाला वो G20 आता झाले की नाही, G20 आपल्या देशात, त्यामुळं खुला व्यापार झाला आता सगळा.
हा हा हा, हा. हम्म.
खरंच की एवढ्या बसी झाल्यात म्हणजे चांगल्या चांगल्या इम्पोर्टेड बाहेरच्या.
पण महाराष्ट्र सरकार काय घेत नाही काय माहिती.
महाराष्ट्र घेत नाही, बाकीचे दिल्लीवाले घ्यायला लागलेत की.
हो, ते कर्नाटकमध्ये बघा किती मस्त मस्त गाड्या आहेत.
हा,
हे बघा, ब्लॉक करून ठेवला चांगला मस्त मोठा फर्स्ट.
कर्नाटकात तुमच्या पोलिसाला इनोव्हा गाडी आहे, आहे का नाही?
हा हा.
ती इनोव्हा घेऊन फिरतोय.
इनोवा घेऊन
इथं अजूनही रांडी जीप नाही तर सुमो आहे त्यांच्याकडे.
आहे त्याच
हा, चांगली तरी गाडी द्या, तर चोरांच्याकडे चांगल्या गाड्या नाही, ह्यांच्याकडे ते जिपडं निळ्याकडे.
चांगलं तरी. काय बंद पडली की काय? बंद पडली की गाडी?
ही बंद पडल्या.
होय की बंदच बंदच पडली ही काय?
होय,
जसं बोलते तसंच पडलं की बंद. दुसऱ्या गाडीत चला भरा माणसं, हीच अवस्था आहे.
सोलापूर रत्नागिरी आमची गाडी.
हम्म. ही आपण हे तर दुसऱ्यांदा ही दुसरी बस ना खराब झालेली.
हा, दुसरी बस. होय, रोज दिवसाला बंद पडतात. अरे शपथ त्यांच्या गाड्या बंद पडतात ह्या रोडला एवढ्या, तर बाकीच्या रोडला किती?
हा, बाकीचे ते ॲक्च्युली ना ते कर्नाटक गव्हर्नमेंट काय करतं माहिती का, कुठल्या तरी कंपनीला देऊन टाकतं की तुम्ही बस बांधणी करा म्हणून.
हा.
ते चांगल्या क्वालिटीने बांधतात.
होय होय, बरोबर आहे. इथं भ्रष्टाचार असते आपल्या महाराष्ट्रात.
आणि हे
मंत्र्याची घरं भरायला पाहिजे.
ते चालू आहे.
इथं सरकार आहे का आपल्या इथं स्थिर?
उद्या बघतोय कोण मंत्री चेंज, मुख्यमंत्री चेंज, उपमुख्यमंत्री चेंज.
होय.
कधी कधी बघतोय ना न्यूजमध्ये, कधी कधी मलाच आश्चर्य वाटतं.
हा.